लक्षात आलं की धर्माची जाण असणं आणि धर्माचा मान असणं यामध्ये खूप जास्त फरक आहे. आज असंच जेवण झाल्यावरती मी शतपावली करायला गेलो आणि शतपावली करायला जाताना रस्त्यात मला एक अ, बेवडा देशीपटू भेटला. एकदम असा बनियनवरती शर्ट असा टांगलेला आणि चालला होता आणि अचानक त्याच्या खिशातून काही पैसे खाली पडतात. ते पैसे तो असे वेचतो, उचलतो, त्याच्या पाया पडतो आणि ते परत खिशात टाकतो. आणि थोडंसं ज्यावेळेस आम्ही क्रॉस होतो त्यावेळेस तो मला "माऊली जेवण झालं का?" असं विचारतो. त्यावेळेस असं वाटतं, अरे वाह! म्हणजे एवढा बेधुंद झालेला देशीच्या नादात माणूस इतका कसं काय छान वागू शकतो. मला म्हणतोय की "माऊली जेवण झालं का?" म्हणजे विशेष आहे नाही का? तर मग मला असं वाटलं की त्याला धर्माचा मान तर नक्कीच आहे, पण धर्माची जाण अजिबात नाही आहे. तर यातून मला एकच असं लक्षात आलं की धर्माची जाण असणं आणि धर्माचा मान असणं यामध्ये खूप जास्त फरक आहे. कारण की जर त्याला धर्माची जाण असती तर कदाचित तो असा वागलाच नसता, माणसासारखा राहिला असता. पण त्याला धर्माची जाण नाही आहे, त्याला धर्माचा मान आहे. मान आहे म्हणून तो मान तिथे राखतोय.